जालन्यात जनसुरक्षा विधेयकाविरोधात महाविकास आघाडीचे धरणे आंदोलन. शहरातील महात्मा गांधी चौकात करण्यात आलं आंदोलन. सरकारविरोधी घोषणाबाजीनं परिसर दणाणला. आज दिनांक दहा रोजी बुधवारी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात जनसुरक्षा विधेयकाविरोधात महाविकास आघाडीनं एकदिवसीय धरणे आंदोलन केलंय. शहरातील महात्मा गांधी चौकात हे आंदोलन करण्यात आले. सार्वजनिक सुरक्षा विधेयक महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस महाराष्ट्र सरकारनं प्रस्तावित केले असून महाराष्ट्र विधानसभेनं त्याला मंजूर केलं आहे. राज्यातील शहरी नक्षलवाद आणि डाव्या विचारसरणीच्या अतिरेकी संघटनांच्या बेकायदेशीर कारवायांना आळा घालण्याचे यांचं उद्दिष्ट आहे. मात्र या विधेयकामुळे लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येत असल्याचा आरोप करत तो तात्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी महाविकास आघाडीनं केली आहे. याच पार्श्वभूमीवर आज राज्यभर निदर्शने करण्यात आली असून जालन्यातही महाविकास आघाडीकडून धरणे आंदोलन करत विरोध प्रदर्शन करण्यात आलंय. यावेळी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता.
आज इंडिया आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा विधेयक जे डिसेंबर चोवीसमध्ये विधानसभेमध्ये मंजूर करण्यात आलं आहे, या विधेयकाला या ठिकाणी विरोध केला. त्याचं कारण असं आहे की मुळात ज्या गोष्टींचा ज्या गोष्टींना पुढं करून सरकार हे विधेयक आणू इच्छितं, आपल्या घटनेमध्ये निश्चितपणाने या सर्व गोष्टींच्या अगोदर तरतुदी आहे, पण घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या तरतुदी करताना जे उपद्रवी लोक आहेत त्यांना डोळ्यापुढे ठेवून या तरतुदी केल्या होत्या. यांना राजकीय विरोधकांना डोळ्यापुढे ठेवून आणि आम्हाला विरोध कोण करतंय यांना डोळ्यापुढे ठेवून हे विधेयक आणण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून केला जात आहे. हे विधेयक जर केलं, हे मंजूर जर झालं आणि अंमलात जर आलं तर कुठलंही आंदोलन करता येणार नाही, लोकांच्या प्रश्नांसाठी संघर्ष करता येणार नाही, सरकारच्या विरोधामध्ये विडंबन म्हणून एखादी नाटिका सुद्धा करता येणार नाही, सरकारच्या विरोधामध्ये लेख सुद्धा लिहिता येणार नाही, एखादा चिन्हाचा वापर करता येणार नाही, कुठलं पत्रक काढता येणार नाही. कारण की कशाला शांतता भंग म्हणायचा आणि कुठल्या गोष्टीला ही सरकारच्या विरोधामधली कृती मानायची, यासाठी एक मंडळाची स्थापन स्थापना होणार आहे सरकारच्या वतीनं. आणि या मंडळामध्ये कोण राहणार आहे? या मंडळामध्ये जे उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीच्या पदासाठी पात्र, न्यायमूर्ती नाही हा, पदासाठी पात्र म्हणजे पात्र कोण असतं, ज्यांनी उच्च न्यायालयामध्ये दहा वर्ष वकिली केलेली आहे ते पात्र. मग अशा लोकांचं मंडळ केल्या जाणार आहे. हे मंडळ कोण नियुक्त करणार? हे सरकार करणार. आणि म्हणून सरकारने घेतलेल्या निर्णयाला हे मंडळ कदापिही विरोध करणार नाही. आणि अशा पद्धतीनं मागच्या दारानं लोकांना आमच्या घटनेनं जे दिलेले अधिकार आहेत, अभिव्यक्ती, भाषण स्वातंत्र्य, या सर्व अधिकारांची पायमल्ली या विधेयकाच्या माध्यमातून केली जाणार आहे. आणि हे विधेयक नसलं पाहिजे.
मागणी काय असणार?
सामान्य माणसांवर अन्याय करणारं, सामान्य माणसांच्या प्रश्नांसाठी लढणाऱ्या संघटना आणि व्यक्तींच्या विरोधातलं हे विधेयक असल्या कारणानं सामान्य माणसांसाठी सरकारनं काही धोरणं ठरवले तर पुढं तर लढाच देता येणार नाही आणि म्हणून हे विधेयक नसलं पाहिजे. सरकारच्या विरोधात, सरकारच्या धोरणाच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याचा आम्हाला घटनेनं दिलेला अधिकार आहे आणि म्हणून हे विधेयक आम्हाला या विधेयकाला विरोध करायचा आहे.